हे हाय, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त आहे. तर माझं सकाळचं रुटीन शेअर करते तुमच्याशी.
तर शौर्याची आज शाळा होती, म्हणजे रोजच शाळा असते आणि मला बरं नव्हतं, त्यामुळं जरा सगळं उशीर उशीर आणि सगळे कामं अस्तव्यस्त पडलेली होती. फक्त पोछा मारला आणि म्हणजे आईला देवपूजा करायची असते सकाळीच, त्याच्यासाठी मी आधी पोछा मारून घेतला, म्हणजे आई पूजा करायला म्हणजे बरं आईला. आणि शौर्याला इकडे टिके टीका वगैरे लावून घेतला मस्तपैकी आणि मी त्याला रेडी करते. तर रेडी करताना जरा त्याची नाटकं असतात की मी हे घालणार नाही किंवा इकडे पड तिकडे पड, असं काही चाललेलं असतं. तर सगळी कामं आवरली, फक्त शौर्याचा नाश्ता, शौर्याला रेडी आणि माझं अंघोळ तेवढी राहिली होती. तर त्याच्यासाठी सगळं. आणि तो म्हणजे रेडी होऊन होता, पण त्याला ना असं म्हणजे ऑइलिंग वगैरे करताना थोडा मसाज वगैरे करून दिला की जरा बरं वाटतं. फक्त म्हणतो की जरा मम्मा हळूहळू कर वगैरे असं. आणि आई वगैरे पूजा करत असेल तर शौर्य पण बसतो कधी कधी, पण आता त्याला स्कूलला जायचं होतं आणि सर्व होत्या गोष्टी, त्याच्यामुळे तो काही पूजेला वगैरे बसला नाही. आईची पूजा चाललेलीच आहे आणि मी त्याला मसाज करून देते जरा केसांना. आणि नंतर मग मी किचनमध्ये गेले, शौर्याचं आवरलं एकदा की मग किचनमध्ये जाऊन आधी चपात्या बनवून घेतल्या आणि दूध वगैरे गरम करायला ठेवलं. इकडे माझ्या बघा चपात्या झालेल्या आहेत, म्हणजे झाल्या चपात्या आणि थोडासा गॅस गरम असतो ना, मग मी तिथे चपात्या सगळ्या ठेवून देते, म्हणजे गार होणार नाही. आणि आईला जरा वेळ होता म्हणून. आणि नंतर दूध वगैरे गरम करून घेतलं आणि इकडे पोहे बनवायची मी तयारीही चालू केली. दूध, कारण आई सकाळी म्हणजे आईला असं वाटतं की पोहे वगैरे हा नाश्ता नको, मला चपाती आणि दूधच पाहिजे खायला. म्हणजे असं काही नाही, देतो मी, म्हणजे देते पण, पण आईला जास्त करून असं असतं की चपाती आणि दूध दे, तर म्हणून मी चपाती आणि दूध देते. तर दूध इकडे गरम करायला ठेवलं आणि गरम झालं पण, आणि आईला दूध दिलं. तर आई म्हणत होती एवढं एवढं नको, मी म्हटलं आईला नको, घ्या आणि लागलं तर आणखी घ्या. तर असं असतं सकाळचं रुटीन. म्हणजे सकाळी लवकर उठलं की सगळं व्यवस्थित होतं आणि जरा जरी तुम्ही उशिरा उठले की ते सगळं रुटीन तुमचं बिघडतं. आणि छोटं बाळ असलं, छोटं एकदम छोटं नाही आहे, साडेतीन वर्षाचा माझा मुलगा आहे, तरीसुद्धा मध्ये काही ना काही असं असतं आणि ठरवलेलं रुटीन हे कधी होतच नाही, कधी मागं पुढं उशीर होतच असतो. आणि तुमचं पण असंच होत असेल ना की तुम्ही पण एखादं काम ठरवत असाल आणि म्हणजे असं असेल की दहापर्यंत कामं झालीच पाहिजे, तर होतात दहापर्यंत कामं कधी कधी, आणि कधी कधी उशीरही होतो. तर मग मी इकडे सगळं पोहे वगैरे त्याच्यासाठी बनवून घेतले, अंघोळ पण केली आणि शौर्याला स्कूलमध्ये घेऊन जाते. आणि त्याची स्कूल म्हणजे आमच्या सोसायटीजवळच आहे, म्हणजे साईडच्या सोसायटीमध्येच एक असं छोटंसं प्री प्रायमरी स्कूल आहे, तिथेच आम्ही टाकलं. कारण nursery, K G one, K G two की म्हणजे lower K G, upper K G असं असतात, senior K G, junior K G असं जे असतं ना, तर त्याच्यासाठी मी विचार केला की एकदम लांब त्याला ॲटोनी गाडीनी प्रवास ते नको होतं मला, आणि जवळजवळ असेल तर बरं पडतं.
इकडे बघ, व्यवस्थित काढ, उचलून ठेव, उलट नाही
त्याच्यामुळे मी त्याला एकदम मोठ्या शाळेमध्ये घातलेलं नाही आहे. अशी छोटीशी स्कूल आहे, पण छोटीशी स्कूल आहे पण खूप चांगलं शिक्षण तिथे त्यांना दिलं आणि एका महिन्यामध्ये खूप काही गोष्टी तो शिकल्या आणि त्याला श्लोक वगैरे असं सगळं टीचर त्यांना शिकवत असते. आणि असं नसते की छोटी आहे तर तिथे शिक्षण चांगलं भेटत नाही, असं नाही आहे.
स्कूल
तर खरंच खूप छान शिक्षण आहे तिथं. आणि त्याच्यानंतर मी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आले, कारण म्हटलं आज जाऊया देवळामध्ये. आणि मग मी सगळं दर्शन वगैरे घेतलं. घरी आले तर बघते काय तर भांडी जी पडली होती ती आई सगळं घासून ठेवत होत्या आणि मला म्हणत होत्या की आज काही तू जेवण बनवायचं नाही, सगळं काही जेवण मी बनवणार, तू काही खाल्लेलं पण नाही आहे, आमचं सगळं आवरलं आणि मी वगैरे जेवण केलेलंच आहे, तर आता तू फक्त आराम कर आणि मी जेवण बनवणार. तर मी म्हटलं आईला तुम्ही भांडी घासा तोपर्यंत मी फ्रीजवरती जरा पसारा झालेला आहे तो मी पसारा आवरून घेते. आणि मी पसारा आवरायला घेतला. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपणच त्या गोष्टी ठेवतो आणि आपणच अस्ताव्यस्त करतो, असं ते का माझं काहीसं होतं कधी कधी. आणि ते जरा घाण होती गॅस ओट्यावरती, त्या किचन कट्ट्यावरती, ते पण मी सगळी साफ करून घेतली.
आणि मग आई जेव्हा मला
बोलल्या ना की धनू तू आज काही जेवण बनवू नको, सगळं जेवण मी बनवणार. म्हणजे मी जेवण बनवलं असतं आणि आईने नसतं बनवलं तरी पण तो जो शब्दांचा आधार असतो ना तोच आपल्यासाठी खूप असतो. कारण आई तर जेवण बनवतच असते, पण सासूबाईकडून एवढं प्रेमाचे शब्द ऐकले की जरा <laughs> म्हणजे खुशी होते की आईला पण माझा विचार आहे असं. आणि खरंच खूप भारी वाटत होतं की आई सगळं जेवण बनवत होत्या. म्हणजे कधी कधी त्या बनवतात पण सगळं नाही, फक्त कधी चपात्या बनवायला देते तर कधी भाकरी वगैरे बनवतात, कारण मला भाकरी फारशा जमत नाही. तर मी इकडे कॅमेरा ऑन ठेवला आणि आईला माहीतच नाही की कॅमेरा इथे लावलेला आहे आणि आई जेवण बनवते आणि ते सगळं शूट होते ते आणि आईचं मस्त जेवण बनवणं चाललेलं होतं, कारल्याची भाजी.
कॅमेरा त्यांना लावून दिला.
आणि ते म्हणजे आई कोल्हापूरच्या आहेत तर कोल्हापूरच्या पद्धतीची त्यांच्या गावाकडची, मी विदर्भातली आहे तर आमच्याकडची पद्धत वेगळी असते, त्यांच्याकडची पद्धत वेगळी असते. पण ज्या भाज्या आई बनवतात त्या खरंच खूप असतात, काही त्या जास्त त्याच्यामध्ये घालत नाही, पण चव जी असते ना ती खरंच खूप चांगली असते. तर आई, मी म्हटलं की आई जेवण बनवते तर ह्या आठवणी माझ्याजवळ राहायला हव्यात की आईने कसं कसं काय जेवण बनवलं होतं ते, त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की आज म्हणजे आईचं पण म्हणजे शूट करून घेते आणि ते असू देत. त्यांना माहिती आहे की मी व्लॉगिंग वगैरे करते, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते आणि त्या मला सपोर्ट करतात की कर, तुला जे आवडतं ते कर, असं कधी काही रोकटोक नसते कुठल्याच गोष्टीमध्ये. फक्त असं असतं ना कधी कधी की थोडं काही होत असतं तर ते सगळ्यांकडेच आहे असतं, असं काही नाही, आईमध्ये पण होत असतं तर सासू सुनेमध्ये तर होतंच, पण त्या गोष्टी चालायच्याच. आणि आईचं इकडे जेवण बनवणं चालू होतं, तर आईने मस्त इथं कारले वगैरे टाकले. तुम्ही तडका कसा दिला तो बघितलेलाच आहे. आणि त्याच्यानंतर आईने थोडीशी त्याच्यामध्ये साखर ॲड केली. म्हणजे आईचं असं म्हणणं असतं की जरा कडूपणा असतो तो कमी होत असतो आणि नंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे ते ॲड करत असतात. तर मी इथे कॅमेरा लावला आणि थोडंसं ते बनेपर्यंत मी तिथेच होते आणि थोडंसं झूम करून ते भाजी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि नंतर मग मी तिथेच कॅमेरा ठेवून दिला, तिथे माझा फोन असा म्हणजे होल्ड करून ठेवून दिला लावून बरोबर ती. आणि मग मी नंतर म्हटलं आईला की मी रांगोळी वगैरे काढून घेते, कारण त्या दिवशी चतुर्थी होती त्याच्यामुळे, कारण आधीच व्लॉग शूट झालेला आहे, पण मी आज व्हॉइस ओव्हर करून म्हणजे तुम इथे पोस्ट करते, कारण माझा आवाज एवढा बसलेला होता की आवाजच निघत नव्हता आणि सर्दी पण एवढी झालेली की सारखं असं करायचं ते असं चाललेलं होतं माझं. त्याच्यामुळे आता पण आहे, पण बऱ्यापैकी बरं आहे की मी बोलू शकते नीट. तर खूप मोठा गॅप पडला माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्यासाठी. तर तर बघा आता आई तिथे शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं घालून घेतलं आईने आणि आईला माहीतच नाही की कॅमेरा आहे ते. आणि नंतर असं होतं की आई ते स्टँड उचलून तिकडे साईडला ठेवून देते. आईला वाटलं की उगाच इथं स्टँड आहे ते. आणि नंतर मग मी तिकडे रांगोळी काढत होते, तिथेच ठेवलं आईने. नंतर हे सगळं केलं, परत गॅस ओटा पण क्लीन केला आणि चपात्या पण बनवल्या. तर बघा आई कसं सगळं उचलून ठेवते व्यवस्थित. आणि आई काम करताना हळू करतात, पण एकदम चोख काम असते त्यांचं, एकदम चांगलं काम करतात. त्यांना जरासुद्धा इकडे तिकडे घाण असं नको. त्या म्हणजे सगळं भांडी घासणं वगैरे सगळं असं जे काही काम करायला एकदम नीट नेटकेपणाने करतात त्या आणि खूप छान काम करतात. आईला नंतर जेव्हा मी पोस्ट करेल ना तेव्हा आईला टी व्हीवरती हा व्लॉग दाखवणार आणि म्हणजे आईला तर खुशी होणारच, म्हणणार मला कशाला शूट केलं वगैरे असं, पण त्यांना तेवढीच खुशी पण होणार. तर आई सगळं बघा, आईला पण बरं नाही आहे माझ्यासारखंच, पण आई आधी आजारी पडल्या, त्याच्यानंतर मी आजारी पडले. तर आईला जरा खोकला सर्दी आहेच, पण ताप नाही आणि मला त्या दिवशी ताप होता, त्याच्यामुळे आईने बघा सगळं सगळं क्लीन केलं, परत चपात्या करायला घेतल्या आणि पीठ मळायला घेतलं आधी. म्हणजे मी सकाळी ज्या चपाती बनवते त्याच्यात थोडंसं पीठ होतं, मग आई बोलल्या की ते तेवढ्या चपात्या होणार नाही आपल्याला दिवस. आणि बघा आईने असं कॅमेराचं ते स्टँड उचललं आणि साईडला ठेवून दिलं, कारण आईला माहीतच नाही की शूट होते ते. आणि परत थो थोडी भांडी म्हणजे जेवण बनवताना भांडी होतीच ना ती, आणखी भांडी तिथं होतीच. तर आईने ठेवला कॅमेरा, पण तो पण बघा ना कॅमेरा असा एकदम असा सेट झाला की जसं की शूटिंगसाठीच ठेवला आहे असं. आणि मी बाहेर होते आणि जेव्हा मी आतमध्ये आले ना रांगोळी वगैरे काढून, तर बघते तर काय कॅमेराचं स्टँड इकडे, म्हटलं सगळं गेलं असेल पाण्यात, पण नाही. जेव्हा मग मी सगळं बघितले व्हिडिओ, म्हटलं नाही नाही एकदम मस्त झाले आणि एकदम सेट झाला आहे कॅमेरा, कारण चपात्या वगैरे बनताना एकदम प्रॉपर दिसत आहे आधीपेक्षा पण छान मस्त. तर आईने मस्त, आणि आई चपात्या एवढ्या छान बनवतात तीन चार लेअरच्या, आणि त्या मला अजून तरी जमल्या नाही आणि मी मध्ये मध्ये प्रयत्न करत असते आणि आई पण मला शिकवण्याचा प्रयत्न करते. मला जेव्हा लग्न झालं तेव्हा मला भाकरी चपात्या एवढ्याशा फारशा छान येत नव्हत्या, भाकरी तर काही येतच नव्हत्या आणि चपात्या तर थोड्या थोड्या जमायच्या. पण आईने मला कधीच असं म्हटलं नाही की तुला हे गोष्ट येत नाही तर असं की तसं नाही. आईचं असं म्हणणं असतं की आरामात येईल, आता नाही नंतर येईल, तू आत्तापर्यंत शिक्षण केलं, सगळ्या गोष्टी केल्या, तर त्याच्यामध्ये तुला कधी वेळ भेटला नाही, पण आता तू करू शकतेस, एवढं काही नाही, काय कुठे जायचं, आपण घरातली माणसं आपणच खाणार आहोत एवढं.
आणि मी भांडी घासायला घेतली रांगोळी काढून, तर आई मला बोलते की भांडी घासू नको, भांडी तिथेच ठेव, तू आराम कर, तू आधी मी चपात्या गरम गरम बनवते, तू त्या चपात्या आधी खा.
तुम्हाला त्या एक्सप्रेशनवरून समजतच असेल. तर आईने मला तिथे भांडी घासू दिलीच नाही. मी
मी म्हटलं आईला आपण दोघीजणी जेवूया. आई म्हणते नाही नाही, आता मी चपात्या बनवते, गरम गरम खा. म्हणजे आईचं असं म्हणणं असते की ऊन ऊन खा, आणि म्हणजे जरा गरम खाशील तर एक चपाती तुला जास्तची जाईल त्याच्यामुळं. आणि असं काही प्रेम दिसत नाही, पण जेव्हा मी आजारी पडते तेव्हा प्रत्येकदाच आईने असंच केलं आहे की आई मला काम करू देत नाही किंवा किमान तरी जेवण पण बनवू देत नाही. की म्हणते की तू माझ्या हातचं जेवण कर, माझ्या हातचं जेवण खा आणि गप शांत बस, पांघरून नीट झोप, असं बोलतात मला त्या. आणि मी मग आईने चपाती बनवल्या आणि मग मी ताट घेतलं मस्तपैकी आणि मला खुशी तर होतच होती की म्हटलं सासूबाईच्या हातचं जेवण आज निवांत खायला भेटणार बसून. आणि कारण इथे असते तेव्हा तर कोणी बनवून देणारं नसतं, पण आई तर बनवून देतच असते. आईच्या हातचं जेवण तर आपल्याला भेटत असते. आई मा माझी पण आई आली की म्हणजे मी कधी स्वयंपाक बनवत नाही, जाणूनच मी बनवत नाही, कारण मला आईच्याच हातचं खायचं असतं. आणि कारण मी माझ्या हातचं जेवण खाऊ खाऊ मला कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळं तर दुसऱ्याच्या हातची चव पण खायला आवडतं ना. तर आई थोडंसं तिकडचं पण सांगत होते, गावाकडचं इकडचं तिकडचं चाललेलं होतं आमचं. आणि मी कारल्याची भाजी घेतली मस्त. मला कारल्याची भाजी आवडत नाही, पण आईने बनवली म्हणल्यावर ती चांगली झाली असणार, म्हणून मी कारल्याची भाजी प्लेटमध्ये घेतली. आणि आईच्या हातची एक चपाती ही दोन चपातीच्या बरोबर असते, पण आईने मला दोन चपात्या दिल्या आणि म्हणाली ह्या सगळ्या संपवायच्याच. तर मग मी दोन चपात्या घेतल्या आणि दोन चपात्या घेतल्या आणि जेवण करायला बसले. मला असं वाटत पण होतं की मी एकटीच जेवते, पण आईचं असं म्हणणं होतं की तू एकटीच छान जेवण कर, मग मी हे सगळं भांडी घासणार, सगळं आवरणार आणि नंतर मग मी जेवणार, कारण मी दोन चपात्या आधी खाल्लेल्या आहे दुधासोबत, तू काहीच नाही खाल्लेलं आहे, सगळं आमचं करत बसते आणि तू खात नाही. तर म्हणून मग मी ताट घेतलं आणि तुमच्यासमोर दाखवते ते प्लेट मी. बघा मस्त गरम गरम भाजी आणि गरम गरम अशा मस्त चपात्या, आणि मी छान मस्त बसून जेवण केलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सध्यासाठी बाय.